साऊथ आणि मराठी पण तरीही मराठीचीच गोडी असणारं मराठमोळं कपल म्हणजेच अभिनेता sumeet raghavan आणि अभिनेत्री चिन्मयी सुमीत, अर्थातच लग्नापूर्वीची Chinmayee Surve. तर सुमीत खरा दाक्षिणात्य कुटुंबातून आलेला मुलगा, तर मुंबईतल्या कुर्ला परिसरात तो राहायचा. वडील तमिळ आणि आई कन्नड भाषिक असूनही सुमीत अस्खलित मराठी बोलतो. आपण ज्या ठिकाणी जन्मलो तेथील भाषा आपली मातृभाषाच आहे असं सुमीतचं मत आहे. तर चिन्मयी ही मूळची औरंगाबादची. लहान असल्यापासूनच तिला वक्तृत्वाची प्रचंड आवड होती. चांगले उच्चार आणि खणखणीत आवाजाच्या बळावर चिन्मयीने बऱ्याच भाषण स्पर्धा गाजवल्या होत्या. तर पुढे कॉलेजमध्ये शिकत असताना तिला नाटकांमध्ये रुची निर्माण झाली. तर तिने कॉलेजच्या बऱ्याच स्पर्धांमध्येही भाग घेतला होता. तर पुढेच नाटकाची आवड जपण्यासाठी ती मुंबईला आली. तर इथेच तिची आणि सुमीतची पहिली भेट देखील झाली होती. आपल्या या भन्नाट लव्ह स्टोरीविषयी चिन्मयी आणि सुमीतनं स्टार प्रवाहच्या कार्यक्रमात देखील सांगितलं होतं.
ओळख म्हणजे खरं तर एका बाजूनी ओळख झाली होती आधी की तो फास्टर फेणे करायचा आणि ते टी व्हीवरती मी बघितलं होतं.
हं. हो की. हां.
तेव्हा मी पहिल्यांदा सुमीतला बघितलं होतं. तर मला बघता क्षणी असं वाटलं की हा फार चांगला आहे दिसायला, त्याच्यामुळे हा काही आपला तो फुरसुंगीचा बनेश असू शकत नाही हा असं.
फास्टर फेणे नाही. हं.
पण जेव्हा त्याचं काम बघायला लागलो तेव्हा तो आवडायला लागला.
हं, बरं.
पण नंतर मग नाटकात काम करायला म्हणून जेव्हा आले मुंबईमध्ये तेव्हा माझा पहिल्याच नाटकाचा हिरो सुमीत होता.
हां. होय? कुठलं नाटक होतं ते?
हम्म. ज्वालामुखी.
ज्वालामुखी.
बरं, आणि तू त्या नाटकात काम करत होतास.
हो हो,
हो, फुटलाच.
अहो.
फुटला ज्वालामुखी.
ज्वालामुखी फुटला. <laughs>
पण पाहता क्षणीच घंटा वाजली की नाटकासारख्या तिसऱ्या घंटेची वाट पाहावी लागली?
नाही, हो नाही नाही, थोडी थोडी वाट पाहावी लागली. त्यातून पुण्याहून किंवा मुंबईच्या बाहेरून आलेली, तर गावातनं आलेली.
हं. अच्छा.
अच्छा.
एक एक समीकरण असतं, आपण मुंबईकर, बाकी सगळं गाव.
हं.
तर त्यामुळे मला असं नेहमी वाटायचं की चिन्मयी गावात आली, हिच्याशी काय फार जुळणार नाही आपलं, आणि हिच्यावर नाटक करायचं, अरे बापरे. पण त्यामुळे ज्वालामुखी केले, ज्वालामुखीचे एक दहा बारा प्रयोग केले आणि मी हिंदी चित्रपटाचा किडा चावल्यामुळे मी तिकडे गेलो हिंदी चित्रपट करायला.
हं.
तर नाटकही सुटलं, तो चित्रपटही काही आजतागायत आला नाही.
हं.
मग त्यामुळे आमचा तो जो सहवास होता तो अगदीच महिना दीड महिन्याचा होता.
हो.
हां, आणि मग काहीच काहीच कॉन्टॅक्टच नव्हता चिन्मयीशी.
इतकं चीप वाटलं होतं हे की नाटक सोडून एखादा माणूस चित्रपट करायला कसा जाऊ शकतो.
हं, हं.
मला ते फार, मला नव्हतं आवडलं ते कुठेतरी.
म्हणजे तुमची इनफॅक्ट पहिली ओळख काही विशेष छान पॉझिटिव्ह
नाही, अजिबातच नाही, अजिबात नाही.
नाही, नाहीच नाहीच.
नोटवरती नव्हती.
म्हणजे जरा हेच होतं की <laughs> अशीच होती जरा ती.
आणि हो हो जवळपास
हो.
पण नंतर पण असे काही संकेत होते मिलनाचे?
मग
हो. नंतर नाटक आलं माझ्याकडे, फक्त एकच कारण, पणशीकरांचं. आणि आधीच्या नाटकात पण पणशीकर होते आमच्याबरोबर. आणि हे दुसरं नाटक जेव्हा आलं तेव्हा त्यांनी मला नावं वेगळीच सांगितली होती, सचिन खेडेकर किंवा तुषार दळवी तुझे हिरो असतील म्हणून.
हं, हं.
मी म्हटलं ठीक आहे. मग मी पुण्याहून आपली एशियाडमधून घामा घामे घुमवून अशी पोचले नाट्यसंपदेच्या ऑफिसमध्ये.
हं.
तर हे सर बसले होते तिकडे असे पाठमोरे
हम्म.
हो, अगदी फिल्मी होतं ना ते सगळं.
नाट्यसंपदेच्या, कम्प्लीट फिल्मी होतं. म्हणजे मी अशी हातात बॅग घेऊन अशी चायना सिल्कचा ड्रेस वगैरे घालून त्यावेळेला अशी मी गेले आणि म्हटलं मी जरा तोंड धुवून येते, मी खूप. आणि तेव्हा पुणे मुंबई प्रवास यूज टू बी सात आठ तास घाटात अडकून.
हम्म.
आणि म्हटलं मग मी रिहर्सलला येते, मला जरा पाच मिनटं द्या तुम्ही असं म्हणून. तेवढं घाबरला मला, काय मैत्रिणी असं म्हणाला. म्हटलं आ हा, आणि मी अगदी माझ्या स्वभावानुसार पचकी तर आहेच मी, हा काय करतोय इथे असं विचारलं मी. म्हणजे ऑब्व्हियसली त्याच्या हातात नाटकाचं स्क्रिप्ट, समोर दिग्दर्शक बसलाय. आणि हो, त्यांनी मला मैत्रीण म्हणून हाक मारली.
पण त्यांनी तुला मैत्रीण म्हणून संबोधलं एकदम, म्हणजे तसा काही विशेष तुमचा नसताना सुद्धा.
म्हणजे ऑस्कर
हा म्हणजे नॉर्मल, म्हणजे तेव्हा होते सोनिया पण यायची भेटायला तेव्हा तिला पण मी
नाही नाही आमच्या नाटकामध्ये ज्वालामुखीच्या वेळेला सगळ्या त्याच्या ज्या मुंबईच्या मैत्रिणी यायच्या ना, सोनियामुळे आपली म्हणजे आताची परचुरे सोनिया किंवा असिता संजय नार्वेकरची बायको, ह्या दोघी जणी आल्या की हा त्यांना मिठ्या मारून अगदी मैत्रिणी मैत्रिणी करून त्यांना सगळ्यांना भेटायचा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी अम्मा.
बरोबर आहे, नंतर अम्माच झाली ना माझ्या मुलांची.
हो. मागणी कशी घातली?
हा
कोणी घातली?
सचिनजी, मागणी नावाचा प्रकार झालाच नाहीये आमच्या लग्नात आणि आमच्या अफेअरमध्ये. म्हणजे मी वाट बघत होते की आता ह्यांनी कबूल करावं की तो माझ्या प्रेमात आहे आणि ह्यांनी मला विचारावं.
हा,
तर असं काही म्हणजे I think I am in love with you ही मागणी असू शकते का?
अच्छा, असं.
म्हणजे ते ते पण I think मला असं वाटतंय.
हो, असं मला वाटतंय.
वाटतंय
काय रे, रोमॅन्टिक आहेस की काय? काय असं काय तू?
नाही, पण मग शेवटी मी असा असं धाडस करून बरोबर नऊ फेब्रुवारीला आमची रंगीत तालीम सुरू होती रवींद्र नाट्य मंदिरात, आणि तिकडनं आमचा आम्ही गोव्याला जाणार होतो, दौरा होता आमचा.
हा, हम्म
आम्हाला सांगितलं होतं पटकन जेवा आणि मग आपल्याला बारा साडेबाराला बसने निघायचं रात्री. तर ती रिहर्सल चालू होती, स्टेजवर आम्ही सगळे होतो, म्हणजे मी विंगेत होतो आणि मी असं असं एक तिथे टेबल होतं विंगमध्ये, त्या टेबलवर बसलो होतो <clears throat> आणि चिन्मयी पाठमोरी माझ्यासमोर होती अशी, ती एंट्रीसाठी. तर मी तिला असं मागणं असं तिच्या खांद्यावरनं असं डोकं पुढे नेलं, I love you असं म्हटलं तिला. तर मग काय झालं मला कळलं नाही, <laughs> तिलाही कळलं नसावं बहुतेक. मला फक्त असं वाटलं की आता काय होणार, म्हणजे असं असं करून ती एंट्री वगैरे गेली असं वाटलं, पण तसं काही झालं नाही. पण तिने ती एंट्री घ्यायला विसरली एवढं मात्र नक्की.
ग्रँड रिहर्सल होती म्हणून ठीक होतं.
हां हो ती. आणि मग विजय जोशी असा आमचे प्राध्यापक विजय जोशी दिग्दर्शक, अरे एंट्री घ्या एंट्री घ्या, काय चाललंय असं. मग तिने अशी असं करून तिने एंट्री थरथरत एंट्री घेतली.
थरथरत एंट्री घेतली मी
हां,
तर असं मी तिला विंगेत प्रपोज केला.
आणि ती अशी तडफेरी घ्यायची एंट्री होती ती.
पण मग
मी अशी अशी घेतली.
कावरी बावरी होऊन.
कावरी बावरी कम्प्लीट.
पण मला सांग, म्हणजे झालं नाटक झालं, पडदा पडला असेल, मग त्याच्यानंतर ह्याविषयी बोललात की नाही? कारण तुला माहिती होतं तू तुझ्या प्रेमात पडलाय किंवा तुला जाणवत होतं ॲज अ
आम्हाला दोघांनाही माहिती होतं इनफॅक्ट, आणि तरी विचारायचा अवकाश की मी हो म्हणणार हे ठरलेलं होतं माझं.
अच्छा.
पण समजा विचारलं नसतं तर मग काय केलं असतं? मग तू अशी मुरड घातली असतीस तुझ्या त्या विचारांना. आणि
मी खूप तत्वनिष्ठ आहे सुमित, नसती घातली मी मुरड.
अरे यार बरं झालं, बरं झालं.
हो, बरं झालं बाबा.
पण मग काय घरातून विरोध वगैरे काही होता की नाही?
नाही,
शेअर केलंस का तू लगेच आपापल्या घरी तुम्ही शेअर केलं ते की आम्ही?
हो म्हणजे नाही, मी नाही केलं.
अच्छा.
मी लगेच सांगितलं, मी मी सांगण्यापेक्षा माझ्या आईवडिलांनीच मला विचारलं की असं वाटतंय आम्हाला काहीतरी की तुमच्यात काही आहे असं, तर काही आहे का? तर मी त्यांना काहीच उत्तर दिलं नाही, होही नाही आणि नाही नाही.
हम्म.
मग आई मला म्हणाली की जर असं असेल तर आम्हाला खूप आनंद होईल, असं तिने सांगितलं.
हां.
हम्म
तरीसुद्धा मी तर फारच जास्तच नकचडी होते जरा, म्हणजे अजूनही आहे. तर मी आईला म्हटलं हे बघ, मी त्याच्या प्रेमात आहे आणि तोही माझ्या प्रेमात आहे, पण सुमितकडून ना लग्नाबद्दलचा तो कमिट करत नव्हता काही, म्हणजे कधी लग्न करायचं असं. आणि कसं असतं, चोवीसाव्या तेविसाव्या चोवीसाव्या वर्षी मुलीला करायचं असतं लग्न, आणि
हो.
पण तुम्ही समवय बरोबर, समवयस्क.
सुमितसाठी it was very early. आमच्या दोघांच्या वयात सहा महिन्यांचं अंतर आहे फक्त, मी सहा महिन्यांनी मोठी आहे सुमितपेक्षा.
बरं.
त्याच्यामुळे ते थोडंसं असं होतं की मला करायचं होतं लवकर आणि माझ्या आयडियाज खूप सेट होत्या की मला लग्न करायचं आहे, मला लवकर मुलं हवी आहेत, मला संसार सुरू करायचा आहे.
हम्म. हां.
आणि सुमितचं अजून थोडंसं जरा वेगळं होतं.
करिअरच बरोबर.
तर पुढे कुटुंबियांच्या सहमतीनं थाटामाटात दोघांनीही लग्न केलं. आठ जून एकोणीसशे शहाण्णव रोजी सुमित आणि चिन्मयीचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला.
आणि पण त्यावेळेला थोडंसं असं होतं की सुमितचे आई वडील, माझे आई वडील, माझे वडील तेव्हा कमिशनर होते म्युनिसिपल कॉर्पोरेशन पिंपरी चिंचवडचे, माझे वडील I S officer. तर त्याच्यामुळे थोडंसं असं होतं की जरा लोकांना बोलवणं, नातेवाईकांना आणि सगळ्यांना, आणि त्यांच्या सहवासात ही गोष्ट व्हावी असं त्यांनाही सगळ्यांना वाटत होतं.
हम्म.
त्याच्यामुळे मग आम्ही वैदिक पद्धतीने लग्न करायचं असं ठरवलं.
हम्म
पण त्याच्यात जरा माझ्या थोड्याशा अटी होत्या की मी म्हटलं की मी कन्यादान करवून घेणार नाही, पुण्याहवचन आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी यांना सगळ्याला ज्या सगळ्या संस्कारांना काहीतरी संदर्भ आहे, काहीतरी अर्थ आहे, ते सगळे करायचे. पण हे जे काही आहेत ना की जे नकोत आता असं वाटतं आपल्याला, काळानुरूप बदलायला हवेत असं वाटतं, तर ती सुरुवात आपण आपल्यापासून करावी असं मला वाटत होतं.
बदलायला हवं.
त्याच्यामुळे आम्ही वैदिक पद्धतीने, छोट आर्य समाज पद्धतीने केलं आम्ही.
म्हणून लग्न मी आर्य समाज एक अर्ध्या पाऊण तासात लग्न उरकलं आम्ही
अच्छा.
हां.
बर
आणि सगळ्यांना जे घरचेच होते त्यांना जेवण दिलं आणि मग संध्याकाळी एक छोटंसं रिसेप्शन ठेवलं, असं होतं.
बर.
मराठमोळ्या सुमित आणि चिन्मयीचे मराठमोळे उखाणे सुद्धा तुम्ही नक्कीच ऐका.
वीस वर्ष झाली तरी सरेना प्रेमाची नवलाई, सुमितचं नाव घेते नीरद दियाची आई.
वा.
हाय हाय.
हा हा
क्या बात है,
क्या बात
खरंच सुंदर, खरंच छान.
क्या बात है. सगळ्यांविषयी प्रेम, सगळ्यांविषयी आपुलकी, सगळंच कसं जमतं हिला निस्वार्थ. थोडं फिल्मी वाटेल माझं हे म्हणणं, पण चिन्मयीच्या येण्यानं माझ्या आयुष्याला लाभला खरा अर्थ.
वा.
क्या बात है.
Oh, so sweet.
Chinmayi आणि सुमितला आता दोन मुलंही आहेत, मुलगी दिया आणि मुलगा नीरद. चिन्मयी आणि सुमितला आपल्या मराठमोळ्या भाषेचा प्रचंड अभिमान आहे. उलट आपली मातृभाषा ही अभिमान बाळगण्याचीच गोष्ट आहे असंही दोघांना वाटतं आणि त्यामुळेच मराठी भाषेची वृद्धी व्हावी यासाठी दोघेही झटत असतात. आणि त्यामुळेच महाराष्ट्रीयन पार्श्वभूमी नसलेला व्यक्तीही महाराष्ट्रीयन लोकांना लाजवेल अशी अस्खलित मराठी बोलतो. इतकंच नाही तर चिन्मयी आणि सुमितनं आपल्या दोन्ही मुलांना मराठी माध्यमाच्या शाळेतच घातलं होतं, तर दोघांचंही शिक्षण मराठी माध्यमातूनच पूर्ण झालं. तर घरी देखील मराठीतूनच संवाद साधला जातो असं दोघेही सांगतात. तेव्हा चिन्मयी आणि सुमितची ही फिल्मी love story तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.